राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तरी पण सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. दिनांक 21 मे 2024, बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक 560 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1700 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत दर आहे 2100 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 40 क्विंटल, कमीत कमी दर 400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत दर आहे 2000 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती बारामती, आवक 713 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1100 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 1750 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक मित्रांनो, या ठिकाणी आज आवक 11,493 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1300 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत दर आहे 2000 रुपये क्विंटल नवीन. तर मित्रांनो बघा पुढील बाजार समिती इंदापूर, आवक 714 क्विंटल, कमीत कमी 250, सर्वसाधारण 1400, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो नवीन आले असाल तर माझी शेती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.